संजय राऊत आणि उबाठा गट हे काँग्रेसचे बटीक झालेले आहेत. संजय राऊत यांनी राहुल गांधींची वकिली स्वीकारलेली आहे. संजय राऊत हे काँग्रेसच्या आणि राहुल गांधी यांच्या पेरोलवर आहेत असा माझा आरोप आहे. कारण काल निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना प्रश्न विचारला, परंतु काँग्रेसचे प्रवक्ते त्याबद्दल उत्तर द्यायला तयार नाहीत. परंतु संजय राऊत हे उबाठा गटाचे प्रवक्ते असताना राहुल गांधी यांच्या पेरोलवर असल्यासारखे, काँग्रेसचे प्रवक्ते असल्यासारखे आणि राहुल गांधींचे वकील असल्यासारखे संजय राऊत उत्तर द्यायला पुढे आलेत. खरं तर निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना प्रश्न केले आहेत. राहुल गांधी यांच्यामध्ये प्रश्नाचे उत्तर द्यायची हिंमत नाही, परंतु संजय राऊत हे स्वतः काँग्रेसचे महाविकास आघाडीचे प्रवक्ते असल्यासारखे पुढे येऊन निवडणूक आयोगांच्या प्रश्नाला उत्तर देत आहेत. राऊत साहेब, मतचोरी महाराष्ट्रात झालेली नाही. जर का महाराष्ट्रात मतचोरी झाली असती तर लोकसभेला तुम्ही निवडणूक आला असता का? लोकसभेला जेव्हा महाराष्ट्रात तुम्हाला जास्त जागा मिळतात तेव्हा ती वोट चोरी नसते, तेव्हा ती मतचोरी नसते. आणि विधानसभेला जेव्हा भारतीय जनता पार्टीला, महायुतीला जास्त जागा मिळाल्या, लोकांनी देवेंद्रजी फडणवीस यांना भरभरून आशीर्वाद दिले, त्यानंतर तुमच्या पोटात दुखायला लागलं. खरं तर निवडणूक आयोगाने तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काल देऊन तुम्हाला निरुत्तर केलं. राहुल गांधी त्याबद्दल चकार शब्द बोलायला नाहीत, परंतु तुम्ही आता काँग्रेसचे बटीक झालायत, त्यामुळे काँग्रेसची बाजू मांडण्यासाठी तुम्ही पुढे येत आहेत. महाराष्ट्रातील जनतेनं जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला भरभरून मतं मिळाली होती तेव्हा तुम्हाला ईव्हीएम वर शंका नव्हती, तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल शंका नव्हती, तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोगाला एक प्रश्न विचारायची हिंमत नव्हती, तेव्हा निवडणूक आयोगाचा कारभार अतिशय योग्य होता. परंतु जेव्हा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं, 2/3 बहुमत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मिळालं, तेव्हा मात्र तुम्हाला निवडणूक आयोगाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. संजयजी राऊत, काँग्रेसची एवढी बटीक भूमिका तुम्ही घेणं योग्य नाही. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसच्या विरोधात सातत्यानं भूमिका घेतली होती. माझी शिवसेना जर का काँग्रेस सारखी झाली तर माझं दुकान बंद करेल अशा पद्धतीची भूमिका बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. आणि तुम्ही मात्र काँग्रेसची वकिली करतायत, तुम्ही राहुल गांधींची वकिली करतायत, तुम्ही राहुल गांधींच्या पेरोलवर असल्यासारखा वागतायत. महाराष्ट्र हे उघड्या डोळ्यांनी बघतंय, सर्वसामान्य शिवसैनिक हे उघड्या डोळ्यांनी बघताय आणि काँग्रेसची जी भूमिका संजय राऊत तुम्ही मांडतायत ते सर्वसामान्य शिवसैनिकाला, उबाठा गटाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देखील आवडणार नाही. उद्धवजी ठाकरे यांना देखील मला विनंती करायची आहे, उद्धवजी ठाकरे, संजय राऊत तुमचे प्रवक्ते आहेत का राहुल गांधींचे प्रवक्ते आहेत हे जरा तपासून घ्या.
कारण ज्या पद्धतीची भाषा सामनामध्ये येते आणि सामनामध्ये आज अग्रलेखामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका केली आहे. खरं तर काँग्रेसच्या नॅशनल हेराल्ड सारख्या मुखपत्रात, काँग्रेसच्या मुखपत्रात देखील अशी भाषा वापरली जाणार नाही, अशी भाषा संजय राऊत वापरतायत. त्यामुळं संजय राऊत यांनी सामना हे काँग्रेसचं मुखपत्र आहे हे घोषित केलंय का, असा देखील माझा सवाल आहे. त्यामुळे मी उद्धवजी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना विनंती करतोय की जरा संजय राऊत काय बोलतात, ते उबाठा गटाची भूमिका मांडतायत का काँग्रेसची भूमिका मांडतायत याचा थोडासा विचार करा. मला आणखी एका मुद्द्याकडे या निमित्ताने प्रश्न लक्ष वेधायचा आहे. खरं तर महाराष्ट्राचे राज्यपाल CP राधाकृष्णनजी यांची उपराष्ट्रपदाची उमेदवार म्हणून घोषणा झालेली आहे. या आधीची परंपरा बघितल्यानंतर महाराष्ट्राच्या संबंधित एखादा माणूस राष्ट्रीय पदावर जात असताना त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, परंतु आज संजय राऊत यांनी काँग्रेस जी भूमिका घेईल त्याबद्दल आमची भूमिका असेल अशा पद्धतीचं मत व्यक्त केलं. खरं तर काँग्रेसच्या भूमिकेला मम म्हटल्याशिवाय यांना पर्याय उरलेला नाही. महाराष्ट्राचे राज्यपाल जर का देशाचे उपराष्ट्रपती होत असतील तर त्याबद्दल शिवसेनेने उबाठा गटाने त्याचं स्वागत करायला हवं, परंतु उबाठा गटाला आता स्वतंत्र बाणा उरलेला नाही. संजय राऊत यांना आता स्वतंत्र बाणा उरलेला नाही. याआधी बाळासाहेबजी ठाकरे स्वतः रोखठोक भूमिका घ्यायचे, त्यांना कुणाच्या मित्रपक्षाला विचारायची गरज देखील पडायची नाही. परंतु आता संजय राऊत म्हणतात की काँग्रेस जे म्हणेल, मल्लिकार्जुन खरगे जे म्हणतील, राहुल गांधी जे म्हणतील त्याच पद्धतीनं आम्ही निर्णय घेणार आहेत. खरं तर अशा पद्धतीची दुर्दैवी वाईट अवस्था उबाठा गटाची झालेली आहे आणि त्याला फक्त संजय राऊत जबाबदार आहेत. स्वतंत्र बाण्याची भूमिका राज्यपालांच्या बाबत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबद्दल तरी किमान घ्यायला हवी. याआधी जेव्हा प्रतिभाताई पाटील या देशाच्या राष्ट्रपती होणार होत्या, एक मराठी माणूस राष्ट्रपती होतात असं म्हटल्यानंतर त्यावेळेला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसच्या उमेदवार असून देखील त्यांना पाठिंबा दिला होता आणि आज महाराष्ट्राचे राज्यपाल देशाचे उपराष्ट्रपती होत आहेत तेव्हा संजय राऊत मात्र काँग्रेस जसं म्हणेल काँग्रेसच्या भूमिकेला मम म्हणतायत, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणखी एक आरोप आज संजय राऊत यांनी केला की महाराष्ट्रातले काही मंत्री लंडनवारी करतायत. संजयजी राऊत, लंडनवारीबद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार नाही.
कोविडच्या काळात महाराष्ट्र मृत्यूच्या शय्येवर तडफडत असताना तुम्ही महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडलं. तुम्ही घरामध्ये बसून होता. लोक सातत्यानं कोविडच्या काळामध्ये मरणाशी झुंज देत होते, त्यावेळेला तुम्ही घरात बसत होता आणि आता तुम्ही लंडनच्या गप्पा मारतायत, आता तुम्ही शेतकऱ्यांच्या गप्पा मारतायत, आता तुम्ही महाराष्ट्रातील प्रश्नांच्या गप्पा मारतायत. लंडन वारीबद्दल तुम्ही चकार शब्दाने देखील बोलू नका, कारण संजयजी राऊत कुणी कुठे कधी कशी कुणासोबत लंडन वारी केली याचा सगळा तपशील माझ्याकडे आहे. लंडन वारीमध्ये तुम्ही कुणासोबत गेला होतात, लंडन वारी संजय राऊत यांनी कुणासोबत केली होती, लंडन वारी संजय राऊत यांनी कधी केली होती आणि कशा पद्धतीने केली होती याचे सगळे तपशील आमच्याकडे आहेत. तुम्ही जर का अशा पद्धतीची भाषा वापराल तर त्या लंडन वारीचे सगळे तपशील आम्हाला महाराष्ट्रासमोर ठेवावे लागतील, कारण आमच्या मंत्र्यांची लंडन वारी ही महाराष्ट्राच्या विकासासाठी असते. आज रघुजी राजे भोसले यांची तलवार महाराष्ट्रामध्ये येते. आमचे नेते आशिषजी शेलार हे लंडनला तलवार आणण्यासाठी गेले होते. महाराष्ट्राच्या मराठ्यांचा समृद्ध इतिहास या तलवारीच्या साक्षीने उभा आहे आणि तो इतिहास जर का महाराष्ट्रात येत असेल, लंडनमध्ये लुटून नेलेली, लंडनमध्ये त्यावेळेला गेलेली तलवार जर का आज महाराष्ट्रामध्ये येत असेल आणि ती जर का आम्ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, महाराष्ट्रातल्या मराठी समाजाच्या माणसाला, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकाला तो इतिहास पुन्हा एकदा दाखवत असू तर संजय राऊत यांच्या पोटात दुखायचे काय कारण आहे? संजय राऊत ही तलवार महाराष्ट्राचा अभिमान आहे. रघुजी राजे भोसले यांनी ज्या गौरवानं, ज्या अभिमानानं इतिहासामध्ये लढा दिला, त्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी ही तलवार आज महाराष्ट्रात येत असेल आणि ती लंडनहून येणार असेल तर तुम्हाला त्या लंडन वारीबद्दल बोलायचा अधिकार आहे का? ही लंडन वारी महाराष्ट्राच्या तेजस्वी गौरवासाठी आहे. महाराष्ट्राचा पराक्रमी इतिहास आज मुंबईमध्ये येतोय. आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होतोय. देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रयत्नाने, आशिषजी शेलार यांच्या प्रयत्नाने लंडन मधली ती मराठा साम्राज्याची तलवार आज जर का महाराष्ट्रात येत असेल आणि तुम्ही त्याला लंडन वारी म्हणून जर का टीका करत असाल तर तुमच्यासारखा दुर्दैवी माणूस कुणी नाहीये. कारण हा महाराष्ट्राचा पराक्रमी इतिहास आपल्या सगळ्यांसमोर आला पाहिजे यासाठी आमचं सरकार प्रयत्न करते. देवेंद्रजी फडणवीस आणि आशिषजी शेलार यांनी सातत्यानं त्याबद्दल चर्चा केली आणि लंडन मधली तलवार आपण पुन्हा एकदा आणली. आज गौरवानं, अभिमानानं वाजत गाजत त्या तलवारीचं स्वागत होतंय. खरं तर उबाठा गटामध्ये थोडंसं हिंदुत्ववाद शिल्लक असेल, थोडंसं बाळासाहेब ठाकरे यांचे विचार शिल्लक असतील तर त्यांनी या तलवारीचं स्वागत केलं पाहिजे. माझं आदित्य ठाकरे यांना देखील आव्हान आहे आणि त्यांना देखील विनंती आहे की लंडन मधली ही तलवार आज महाराष्ट्रात येते, त्याचं किमान थोडंसं पुढे जाऊन दर्शन घ्यावं. संजय राऊत यांना देखील विनंती आहे की त्यांनी पुढे यावं आणि त्या तलवारीचं दर्शन घ्यावं. थोडा तरी स्वाभिमान त्या निमित्ताने तुमच्या रक्तामध्ये येईल, तुमच्या डोक्यामध्ये येईल. परंतु गेल्या काही दिवसापासून तुमच्यामधला स्वाभिमान उरला नाही, त्यामुळं अशा पद्धतीची तलवार लंडनहून आलत असताना त्या लंडन वारीवर तुम्ही टीका करतायत. काही मंत्री लंडनला गेले म्हणून तुमच्या पोटामध्ये दुखतंय, परंतु हा महाराष्ट्राचा इतिहास जागवण्यासाठी आम्ही हे सगळे करतोय. खरं तर मी संजय राऊत यांना आणखी एक आव्हान दिलं होतं की संजय राऊत माझ्याबद्दल बोलताना एकदा साल्या, नपुसक, माझी सुनता झाली का असा प्रश्न देखील त्यांनी विचारला होता. मी 4 दिवसापूर्वी संजय राऊत यांना आव्हान दिलं होतं की तुमची तयारी असेल तर सुनता कोणाची झाली हे आपण तपासून बघू, पण 4 दिवस झाले संजय राऊत त्याबद्दल चकार शब्दांनी बोलायला तयार नाहीत. संजयजी राऊत, मी आणखी 2 दिवस तुम्हाला देतो, तुमच्यात हिंमत असेल ना तर हॉस्पिटल तुम्ही ठरवा, डॉक्टर तुम्ही ठरवा, ठिकाण तुम्ही ठरवा आणि आपण कुणाची सुनता झाली आहे हे तपासून बघू. जर का 2 दिवसात संजयजी राऊत यांनी माझ्या आव्हानाला प्रतिसाद दिला नाही तर मी स्वतः संजय राऊत यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की तुम्ही सुनता करायला चला, तुम्ही तपासणी करायला तयार चला. जर का संजय राऊत तपासणी करायला तयार नसतील तर संजयजी राऊत यांची वैचारिक सुनता आधीच झालेली आहे, पण खरोखर संजय राऊत यांची सुनता झाली हे महाराष्ट्राला समजून जाईल. खूप खूप धन्यवाद.
सर, एक वेगळा प्रश्न होता की रोहित पवारांची एक प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. त्यांनी महायुतीमधील एका मंत्र्यावरती पुन्हा एकदा आरोप केलेले आहेत. संजय शिरसाट यांनी सिडकोची काही जमीन जी आहे ती एका कुटुंबाला दिल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
आपण बघताय की गेल्या काही दिवसात सातत्यानं रोहित पवार हे प्रसिद्धीच्या हव्यासापोटी वेगवेगळे आरोप करतायत. म्हणजे आपणच विरोधी पक्ष नेते व्हावं आणि विरोधी पक्ष नेतेपद आपल्याकडे यावं यासाठी सातत्यानं रोहितजी पवार कोणाचा व्हिडिओ ट्विट करतायत, कोणाचा बाईट ट्विट करतायत, अशा पद्धतीचा प्रसिद्धीसाठी वेगवेगळे प्रकार रोहितजी पवार यांच्याकडनं सातत्याने केले जात आहेत. खरं तर अजित पवार यांनी परवाला सांगितलं रोहित पवारांना की जास्त चुरूचुरू बोलू नका, तरी देखील रोहित पवार हे संजय शिरसाट असतील किंवा महायुतीच्या वेगवेगळ्या मंत्र्यांवर आरोप करतायत, त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही, हे वारंवार सिद्ध झालेत. याआधी देखील रोहित पवार यांनी केलेल्या आरोपांचं काय झालं, त्याच्यामध्ये काहीही सापडलं नाही, काहीही निघालं नाही. त्यामुळं आता देखील जे आरोप करतायत त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नसेल. संजय शिरसाट स्वतः त्याबद्दल उत्तर देतीलच, परंतु मला वाटतं की रोहित पवार हे हवेचे बुडबुडे किंवा तोंडाच्या वाफा फेकण्याचं काम करतायत, त्यांच्या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही.